एकनाथ शिंदे साहेब अकोल्यात यावे याबद्दल अकोलेकरांच्या वतीनं स्वागत आहे, परंतु आल्यानंतर त्यांनी अकोल्यासाठी भरीव असा निधी द्यावा आणि तो निधी प्रत्यक्षात वापरात यावा एवढीच अपेक्षा. एकनाथ शिंदे साहेब अकोल्यात यावे याबद्दल अकोलेकरांच्या वतीनं स्वागत आहे, परंतु आल्यानंतर त्यांनी अकोल्यासाठी भरीव असा निधी द्यावा आणि तो निधी प्रत्यक्षात वापरात यावा एवढीच अपेक्षा.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.